आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची टिपू सुलतानशी केलेल्या तुलनेच्या निषेधार्थ पाथर्डीमध्ये भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांनी तीव्र आंदोलन केलंय. नाईक चौकामध्ये सपकाळ यांच्या पुतळ्याचं दहन करून घोषणाबाजी केली गेली. या आंदोलनामध्ये भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले. छत्रपती शिवरायांची तुलना कुणाशीही होऊ शकत नाही असं सांगत सपकाळ यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी केली गेली आहे. तर भविष्यात अशी विधानं केल्यास व्यापक आंदोलन छेडलं जाईल असाही इशारा दिला गेला.
शिवाजी महाराजांची तुलना ही टिपू सुलतानशी केली ती कोणत्याही प्रकारे योग्य नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कोणाबरोबरच होऊ शकत नाही. त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी हर्षवर्धन सपकाळचा सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने निषेध करीत आहोत.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जी टिपू सुलतान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जी बरोबरी केली ही अत्यंत निंदनीय बाब आहे. यासाठी पाथर्डी शहरामध्ये सर्व संघटनेच्या वतीने हर्षवर्धन सपकाळ यांचा पुतळा पाथर्डी शहरातील नाईक चौक या ठिकाणी जाळून त्याचा निषेध तीव्र शब्दामध्ये केलेला आहे आणि येणाऱ्या काळात असं वक्तव्य कदापि कुणीही सहन करणार नाही आणि तशाच तसं उत्तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि असं कुणी कोणासोबतही बरोबरी करत असेल तर याचा जाहीर निषेध पाथर्डी तालुक्याच्या वतीने येणाऱ्या काळात सुद्धा केला जाईल.
चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ज्यांची कीर्ती आहे अशा महाराजांची तुलना हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी जी त्यांची तुलना केली तर पूर्ण हिंदुस्थानामध्ये त्याची जी प्रतिक्रिया उमटली. खरं तर ज्या टिपू सुलतान याने लाखो हिंदूंची कत्तल केली आणि असे अनेक पुरावे इतिहासात आहे का तो किती हिंदू द्वेष्टा होता आणि जो हिंदूंचा अन्याय अत्याचार केले, परंतु त्यांनी कुठंतरी इंग्रजांबरोबर लढलंय म्हणून त्याची तुलना एक देशभक्तीशी जोडायची आणि आपल्या मतांच्या गणितासाठी कोणाची तरी तुलना अशा इतक्या महापुरुषांबरोबर करायची, हे तर सगळ्या समाजामध्ये याची तीव्र प्रतिक्रिया आहे आणि अखंड हिंदू समाज त्याचा जाहीर निषेध करतोय.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी इथून पुढं कोणी हिंदुस्थानामध्ये कोणत्याही महापुरुषाच्या विरोधात असे गरळ ओकण्याचं काम केलं तर त्याची जीभ छाटण्यात येईल, हे सर्व हिंदुस्थानी संघटनेच्या वतीने मी जाहीर आवाहन करीत आहे.
माग घ्या ना सचिन.
जय श्रीराम, जय शिवराय, जय.
या आंदोलनामध्ये उपनगराध्यक्ष मंगल कोकाटे, बाळासाहेब गीते, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सचिन वायकर, नगरसेवक अमोल गर्जे, प्रतीक नांगरे, सोमनाथ अकोलकर, अजिनाथ मोरे, दीपक महाराज काळे, नारायण पालवे, बबन सबलस, बबलू खोर्दे, लक्ष्मण डांगे, रमेश बोरुडे, धनंजय चितळे, सच्चिदानंद देशपांडे, सोमनाथ बंग, नितीन नरवणे, भाऊ तुपे, सोमनाथ दुधाने यांनी सहभाग घेतला. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.